बघूया सविस्तर बातमी. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवीर लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसवी जयंती दरवर्षीप्रमाणे लहुतीर्थ आनंदगडावर दिवसभर उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पंचक्रोशीतून सर्वधर्मीय लोक, भिल समाज व मातंग समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आनंदाच्या क्षणी उपस्थित जालना येथील आनंदगडावर प्राध्यापक अंबादास सगट लिखित राष्ट्राचा गौरव भिल जमात या पुस्तकाचं प्रकाशन हरिभक्त संत भगवान बाबा आनंदगडकर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी भगवान बाबा बोलताना सांगितले की सर्व धर्म एकच आहे. या समतेच्या वातावरणात आपण भिल असो की मातंग, माणूस म्हणून एकच आहे. या प्रसंगी उपस्थित प्राध्यापक सोमनाथ खाडे, सरपंच लांडे महाराज, जलकल्याण रक्तपेढीचे पुसाराम मुंदडा कसबे, भारतीय वंचित जनसंसदचे प्रांत अध्यक्ष किशोर दनके, मच्छिंद्र काकडे, कचरू उमक, जालना जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भालेराव, गणेश कांबळे, भरत जाधव, अनिल साळवे, गजानन साळवे, सुरेश कांबळे, शशिकला सगट, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विनायक देहेडकर, विनायक देशपांडे व बाहिती. या प्रसंगी भारतीय वंचित जनसंसद व आनंदगडाच्या स्वयंसेवक उपस्थित होते.
एकवीस पुस्तकं एकवीस पुस्तकं सरांनी कंप्लीट केलेले बा आजपर्यंत. आणि आपण चार वळी लिहित असताना ते शंभर वेळेस चुकतात, पण सरांनी एकवीस पुस्तक लिहिले आणि एकवीस पुस्तकामध्ये कोणाही महाराष्ट्रामध्ये एक शब्द सुद्धा खोडला नाही. म्हणजे असं मार्मिक लिखाण केलं. आणि विशेष ते धर्म धर्मजागरणाविषयी असू द्या, समाजाविषयी असू द्या, कुठल्याही क्षेत्रातलं लिखाण त्यांचं कोणीही बादरानं खोडलं नाही, असं लिखाण सरांनी केलं. आणि ते आज परमपूज्य बाबाच्या हस्ते इथं अनावरण झालं, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. अभिनंदन सर, धन्यवाद.